हे सोयाबीन फ्राय आपलं तयार झालं आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमी वेळेमध्ये हे सोयाबीन फ्राय तयार होईल. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सोयाबीन फ्राय पाहणार आहोत. त्यासाठी हे सोयाबीन घेतलेलं आहे आपण. आता हे सोयाबीन सगळ्यात अगोदर आपल्याला भिजत घालायचं आहे. आपण त्यासाठी एक पातेलं घेणार आहोत. हे आपण पातेलं घेतलं आहे. आता यामध्ये हे सोयाबीन घालायचे आणि यामध्येच पाणी घालायचं आपल्याला. हे छान असं भिजत घालायचं आपलं. याला दोन मिनटं भिजू द्या. आता हे सोयाबीन फ्रायसाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक कांदा, लसूण, कोथिंबिरी आणि टोमॅटो लागणार आहे. हे आपण मिक्सरला काढून घ्यायचं आहे. कांदा, हा लसूण, ही कोथिंबिरी आणि आता हा टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हा आपला मसाला बारीक करून झालेला आहे, पाहू शकता. इकडे आपण हा पॅन ठेवला आहे. आता आपण यामध्ये तेल घालूयात. हे तेल गरम झालंय. आता यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आपल्याला, हे अर्धा चमचा, आणि हा मिक्सरला मसाला वाटलेला हा घालायचा आपल्याला. आता हा मसाला घालूयात आपण. हा मसाला आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. याचा कलर असा बदलला पाहिजे. ही सोयाबीन फ्राय अशा पद्धतीने जर केलं ना तर याला वेळ बिलकुल लागणार नाही आणि चवीनं खातील. हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला आपला पूर्णपणे भाजलेला आहे आणि याचा कलर पण बदलला आहे. आता यामध्ये आपण हे धन पावडर आणि जिरं पावडर माझ्याकडे मिक्स आहे ते घातलं आहे मी. तुमच्याकडे वेगळं असेल तर अर्धा चमचा घालू शकता तुम्ही. आणि यामध्ये ही हळदी. आता याच मसाल्यामध्ये आपल्याला हे मीठही घालायचे आपल्या चवीनुसार. हे मीठ गेले. आता याला छान असं मिक्स करून घ्या.
आता यामध्येच आपल्याला हा घरगुती काळा मसाला घालायचा आहे. हे आपण घरीच बनवलेलं असतं. हे पण छान मिक्स करून घ्या. आणि यामध्ये आपण तेल कमी वापरलेलं आहे, पाहू शकता. हे छान मिक्स झालं आहे आपलं. हे आपलं सोयाबीन भिजून झालेलं आहे. आता हे आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. यातलं असं पाणी काढायचं आहे आपल्याला. हे बघा, असे कोरडे सोयाबीन करायचे आणि हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. यातलं पाणी काढायचं, असे कोरडे करायचे आणि हेही बाहेर काढून घ्यायचे. हे पहा, आता हे सोयाबीन आपण इकडे पॅनमध्ये घालायचे आहेत. इकडे आपला मसाला भाजून झालाय. आता हे सोयाबीन घालूयात आपण. आणि हे छान असे मिक्स करून घेऊयात. हे आपले सोयाबीन पूर्णपणे मिक्स झालेले आहेत. आता याला आपण दोन मिनिट असा तडका देऊयात. आता यातला अर्धा लिंबू कट करायचा आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला. आता हा लिंबू रस घालायचा आपल्याला. आता यावरती ती थोडीशी कोथिंबीर घालायची. हे बघा, आपले सोयाबीन फ्राय झालेले आहे तयार. आपण हे काढून घेऊयात आणि खूप फास्ट होणारी रेसिपी आहे ही. काढून घेऊयात आपण, प्लेटमध्ये काढून घेऊयात. यावरती थोडासा लिंबू ठेवायचा आपल्याला आणि यावरती थोडीशी कोथिंबीर घालूयात. हे आपलं सोयाबीन फ्राय तयार झाले. नक्की ट्राय करा. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.